वाटी मोठी.
हम्म. शाळेतून आल्याला काय हम्म? तोंड हातपाय धुयचं, नंतर खायचं असतं. हो बाळा, सांडेल सांडेल.
लय झालं.
हम्म. काय आणलंय असलं? कुरकुरे.
हा.
जेवायला काय होतं चपाती भाजी खायला? कुरकुरे खातात का? आ?
झालं.
होय, जेवण करायचं असतं बाळा, ऐकत का नाही तू? हातपाय तोंड धुवत नाही, शाळेतून आल्या आल्या खाते. हम्म? केलं का जय बाप्पा शाळेत आज? काय केलं? फुले कुठे नेली तू? फु फुले नेलते ना सकाळी, काय केलं फुलांचं?
ह्याचं काय नाही केलं.
मग कोणाला दिले?
फुलांना ना.
सरांना? मग
असं फुलच घेऊन जायचं होतं.
हा, पण तू फुले नेलती ना सकाळी, मग ती फुले कोणाला दिली तू? सरांना दिली का जय बाप्पाला दे वा वाहिले?
नाही दिली.
आणले मागं रे? अरे बापरे, का?
बघ समजा.
अरे तुला दिली होती ना सरांनी, मागितली होती ना फुले.
नाही बघितली.
अरे तू दिली नाहीत का? अरे अनु, काय अनु, सरांनी म्हटलं खराब नाही तर चांगले, तर सर काय बोललेले, फुले घेऊन लावा म्हटले मुलांना, आणि तू घरीच आणले.
आता खराब झाली आहे.
सरांना सांगितले नाही का तू फुलं दिली नाहीत का सरांना? आ का नाही दिली? हो बा. हम्म. अय्यो, कोण कोण खाऊ खाते रे? आ कोण कोण खाऊ खाते? मला दे आद्या, मला दे ना आद्या, आरू, आद्या मला दे, मला दे. एकटी एकटी खाऊ खाते, कुरकुरो खाते. चल तोंड हातपाय धुयचंय,
तर समजलं.
चल पटकन. तोंड हातपाय धुवून खाल्लं असतं तर काय झालं असतं? रस्त्यानेच खायला सुरुवात करायची का?
हा, घरी रस्त्याने पाच वाजता.
हम्म. अय्यो, कोणाला खायला केलंय? आवडतं तुला? अरे बापरे, अरे बापरे, सांडेल सांडेल. न प्लेटमध्ये देते खायला बाळा, प्लेटमध्ये देते.
हे छान आहे.
हम्म. काय आगाऊपणा करते ना.